कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. यंदा कालभैरव जयंती बावीस नोव्हेंबरला आली आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी बावीस नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी सुरू होईल आणि तेवीस नोव्हेंबरला दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी संपेल. त्यामुळे बावीस नोव्हेंबरला शुक्रवारी कालभैरव जयंती साजरी केली जाईल. कालभैरवनाथांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून गणलं जातं. कालभैरवांच्या जन्माबाबत अनेक कथा आपल्याला आपल्या पुराणांमध्ये बघायला मिळत असतात. कालभैरवाच्या रूपाकडे क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. याबाबत अनेक कथासुद्धा आपल्याला आपल्या पुराणांमध्ये आढळत असतात. कालभैरवाच्या हातात त्रिशूल, कमंडलू आणि तसेच गळ्यात नरमुंडांची माळ होती. त्यांची उत्पत्ती ही सृष्टीच्या संतुलनासाठी आणि न्यायासाठी स्थापित झाली होती. कालभैरवाने ब्रह्माच्या पाचवं मुख कापलं होतं आणि अहंकाराचं ते प्रतीक होतं. त्यानंतर भगवान ब्रह्माने आपली चूक कबूल केली होती आणि क्षमा मागितली होती. ब्रह्मदेवाचं शिर कापल्याने पाप लागलं होतं आणि प्रायश्चित्त म्हणून कालभैरवाने पृथ्वीची परिक्रमा केली आणि शेवटी काशीत पोहोचली आणि पापातून मुक्त झाले. यामुळेच काशीला तीर्थस्थळ आणि कालभैरवाला काशीचा कोतवाल असं देखील समजलं जातं. कालभैरव जयंतीला काळे तीळ, दिवा, उडीद, मोहरीचे तेल या सर्वांच्या सहाय्याने कालभैरवाची संध्याकाळच्या वेळेस म्हणजे रात्रीला आपल्याला प्रार्थना करायची असते. कालभैरव जयंतीला कालभैरवांना फळाचा नैवेद्य दाखवावा, तसेच जिलेबी आणि इमरतीचा नैवेद्य दाखवावा. कालभैरवाष्टकमचं सुद्धा पठण करावं. एकशे आठ वेळा ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करावा. अशा पद्धतीने आपल्याला कालभैरव जयंती ही साजरी करायची आहे. उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष हे सर्व दूर होत असतात आणि कालभैरवांची कृपासुद्धा आपल्या घरावरती होत असते. तर आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम कालभैरवनाथाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. उद्या जो दिवा आपल्याला लावायचा आहे तर तो कशासाठी लावायचा आहे, तर आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, शत्रुपीडा, शत्रुबाधा दूर व्हाव्या, आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट व्हावं, घरातील गरिबी संपावी यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यामुळे ज्या नकारात्मक ऊर्जा, ज्याला आपण निगेटिव्ह एनर्जी असे म्हणत असतो, तर त्या नष्ट होत असतात आणि सकारात्मक ऊर्जा ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये संचारित होत असतात. तर आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे, सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, गव्हाच्या पिठाचा इथे तुम्हाला दिवा तयार करून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ मळत असताना त्यामध्ये मिठाचा अजिबातही आपल्याला वापर करायचा नाही. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये तयार करत असताना थोडीशी हळद टाकायची आहे आणि हळद टाकून हा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. थोडाशा मोठ्या आकाराचा तुम्हाला हा दिवा बनवायचा आहे. दिवा बनवला की त्यानंतर तुम्हाला हा दिवा एखाद्या प्लेटमध्ये किंवा कागदावरती ठेवायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चार दिशेला चार वाती टाकायच्या आहेत आणि हा दिवा आपल्याला चौमुखी दिवा लावायचा आहे. आता बघा, तुमच्या आजूबाजूला जर कुठे कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जाऊन या दिवशी त्यांची आपल्याला पूजा करायची असते. शक्य झालं तर वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि एक लिंबाची फोड असा नैवेद्य त्यांना अर्पण करा. त्याचबरोबर तिथे बसून अकरा वेळेस कालभैरवाष्टकमचं पठण करा. घरामध्ये ज्या निगेटिव्ह एनर्जी आहेत तर त्या कालभैरवाष्टकमने खूप लवकर दूर होत असतात. त्याचबरोबर तुम्ही कालभैरवनाथांच्या गळ्यामध्ये अकरा लिंबांची माळ जी असते तर ती बनवून तुम्हाला ती त्यांना अर्पण करायची आहे आणि इमरती किंवा जिलेबीचा जो भोग असतो तर तो त्यांना तिथे दाखवायचा आहे आणि तो तिथे बाहेर बसलेल्या लोकांमध्ये काही तुम्हाला वाटून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला त्याचे फायदे होतील. त्यानंतर आपला जो दिवा आपल्याला लावायचा होता तर आता तो दिवा आपण प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर हा दिवा ठेवायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला अकरा वेळेस कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरवाष्टकम हे कालभैरवनाथांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. यामुळे कितीही वाईट शक्ती, वाईट दोष आणि वाईट दुष्परिणाम जर घरामध्ये असेल तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. आता तुमचं अकरा वेळेस कालभैरवाष्टकम म्हणून झालं की त्यानंतर तिथे देवघरासमोर आपल्याला प्रार्थना करायची आहे. महादेवांना प्रार्थना करायची की माझ्या घरातील जे काही दोष आहेत दूर करा आणि त्याचबरोबर घरामध्ये असणाऱ्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्याही संपू द्या. घरामध्ये असणाऱ्या लक्ष्मी आहे तर ती स्थिर करा. जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर तीही मला प्राप्त होऊ द्या. अशा पद्धतीची प्रार्थना करायची. त्यानंतर तो दिवा तुम्हाला उचलायचा आहे. उचलून संपूर्ण घरातून तो तुम्हाला दिवा फिरवायचा आहे. आपलं हॉल असेल, बेडरूम असेल, त्यानंतर किचन असेल, संपूर्ण घरातून हा दिवा फिरवायचा. दिवा फिरवत असताना ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे मुख्य दरवाजातून बाहेर यायचं. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही दिवा उचलला आहात तर उचलल्यानंतर कोणासोबतही बोलायचं नाही आहे जोपर्यंत आपला हा उपाय पूर्ण होत नाही तोपर्यंत. दिवा उचलला की घराच्या बाहेर यायचं. बाहेर आल्यानंतर घराच्या आजूबाजूला जिथे कुठे तुम्हाला व्यवस्थित जागा दिसत आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर तुम्ही कुठेही ठेवू शकता, काहीच अडचण नाही आहे. फक्त घराच्या बाहेर आपल्याला हा दिवा आणून ठेवायचा आहे, कारण आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती आपण त्या दिव्यामध्ये समाविष्ट केलेली आहे आणि ती आपल्याला आपल्या घरातून बाहेर काढायची आहे. त्यामुळे तो दिवा आपण बाहेर आणलेला आहे.
आता दिवा ठेवला की त्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला नमस्कार करून माझ्या घरातील सर्व दोष संपलेले आहे अशा भाव मनामध्ये ठेवायचा. हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर परत घरामध्ये प्रवेश करायचा आहे. घरामध्ये संपूर्णपणे तुम्हाला मिठाचं जे पाणी असतं, मीठ घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे मिठाचं पाणी संपूर्ण घरामध्ये तुम्हाला थोडं थोडंसं शिंपडायचं आहे, जेणेकरून थोडीफार नकारात्मकता जर घरामध्ये शिल्लक राहिलेली असेल तर ती संपूर्ण नष्ट होईल. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवा तिथे बाहेर ठेवल्यानंतर मागे परत घरी येत असताना मागे वळून बघायचं नाही, स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्यानंतर लगेच घरामध्ये प्रवेश करायचा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. ज्यावेळेस एखादा दोष घरात असतो, ज्यावेळेस काही अडचणी, दुःख, दारिद्र्य घरामध्ये असतात, त्यावेळेस उपाय करणं, सेवा करणं तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे हे उपाय आणि सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. उपाय आणि सेवा करत असताना आपल्या मनामध्ये भाव, विश्वास आणि श्रद्धा असणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर उद्या तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो विझल्यानंतर त्यातल्या ज्या वाती आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहे आणि दिवा जो आहे तर तो तुम्हाला त्याचा गोळा करून तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. त्यामध्ये थोडीशी साखर टाकून तुम्ही तो गाईला खाऊ घालू शकता. गाई नसेल तर निर्मल्यामध्ये टाकून द्या. तर अशा पद्धतीने हा दिवा आपल्याला लावायचा आहे. लावून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. बघा, ज्यावेळेस आपण घरामध्ये उपाय करतो ना तर त्यावेळेस घरामध्ये सुतक पिरियडसुद्धा आपल्याला नको आहेत, विटाळसुद्धा नको आहेत. त्यामुळे जर ह्या अडचणी असतील तर घरामध्ये हा उपाय तुम्ही करू नका. तर नक्की अशा पद्धतीने हा उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.